बारामतीतील लोकसभेच्या लढाईकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. ही लढाई अजित पवारांसाठी सोपी नाहीत आणि त्याची अनेक कारणं समोर येत आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या सहापैकी तीन मतदारसंघात अजित पवारांना मोठ्या आव्हानांचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. तर कुठले आहेत हे मतदारसंघ आणि अजित पवारांसमोर नेमकी काय आव्हानं उभी राहू शकतात याचा आढावा घेणारा हा खास रिपोर्ट.
मी कसल्याही दबावाला बळी पडणार नाही. आणि आम्ही पवारांनाच का मतं द्यायची चाळीस वर्ष? का दुसरं कोण नाही का बारामतीमध्ये? Pawar साहेब, नाहीतर पुतण्या, नाहीतर मग मुलगी. आम्ही पूर्णपणे Pawar कुटुंबियांच्या घराणेशाहीच्या विरोधात आहोत.
विजय शिवतारेंची बंडखोरी महायुतीसाठी चांगलीच डोकेदुखी ठरतीये. मुख्यमंत्री eknath शिंदेंनी विजय शिवतारेंची दोनदा समजूत काढायचा प्रयत्न केला, पण ते बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यावर ठाम आहेत. अजित पवारांची राजकीय दादागिरी मोडीत काढण्याचा निश्चय त्यांनी पुन्हा एकदा बोलून दाखवलाय. आता हा वाद नेमका काय आहे? तर युती सरकारच्या काळात शिवतारे राज्यमंत्री असताना पुरंदरवरून बारामतीला देण्यात येणाऱ्या पाण्यावरनं वाद पेटला होता. बारामतीला पाणी कसं जातं हे पाहतो असं चॅलेंज शिवतारेंनी अजित पवारांना दिलं होतं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत विजय शिवतारेंनी पार्थ पवारांविरोधात आक्रमक प्रचार केला होता. या निवडणुकीत अजित पवारांनी शिवतारेंना सांगून पाडलं.
मी कसल्याही दबावाला बळी पडणार नाही. फक्त एकच आहे, एका कोणाला थांबवण्यासाठी किंवा मारण्यासाठी दुसरा ब्रह्मराक्षस तयार करणे हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही आहे. आम्ही पवारांनाच का मतं द्यायची चाळीस वर्ष? बारामतीत सुद्धा तावरे आहेत, जाचक आहेत, का दुसरं कोण नाही आहे का बारामतीमध्ये? एक लक्षात घ्या, आम्ही पूर्णपणे Pawar कुटुंबियांच्या घराणेशाहीच्या विरोधात आहोत.
आम्हाला कुठल्याही प्रकारे महायुतीचं वातावरण गढूळ होईल अशा प्रकारचं वक्तव्य किंवा कृत्य करायचं नाही, पण सातत्याने vijay shivtare हे करत आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हाच मेसेज जातोय की मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे शिवसेनेचे मुख्य नेते या नात्याने त्यांचे नेते हे त्यांचं ऐकत नाहीयेत.
बारामतीत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा Pawar असा तुल्यबळ सामना होतोय. त्यामुळे प्रत्येक आमदाराला, पदाधिकाऱ्याला महत्त्व प्राप्त झाल्याचं दिसतंय. काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी चाळीस वर्षाचं राजकीय वैर बाजूला ठेवून भोरचे काँग्रेस आमदार संग्राम थोपटे यांचे वडील अनंतराव थोपटेंची भेट घेतली. शरद पवारांच्या या बेरजेला विरोधकांकडून वजाबाकीनं उत्तर देणं सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून शिवतारेंनी थोपटेंची भेट घेत वर्षानुवर्षाच्या वैराची उजळणी केली. शिवतारेंनी anantrao thopate यांच्याकडे शरद पवारांसह ajit pawar यांच्याबद्दलच्या तक्रारींचा पाढाच वाचला. आता हे थोपटे Pawar वाद नेमका काय आहे हेही समजावून घेऊया. काँग्रेसचे माजी आमदार anantrao thopate आणि sharad pawar यांच्यामध्ये चाळीस वर्षांचा संघर्ष होता. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये anantrao thopate मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत होते.
भोरमध्ये सोनिया गांधींची सभा आयोजित करण्यात आली होती. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये नव्यानं स्थापन झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार काशीनाथ खुटवड यांनी काँग्रेसच्या anantrao thopteंचा पराभव केला. पुढे ajit pawar आणि काँग्रेस आमदार संग्राम थोपटे यांच्यातही संघर्ष कायम राहिला. दोन हजार एकोणीसच्या मंत्रिमंडळात संग्राम थोपटेंना स्थान दिलं जाणार होतं, पण ऐनवेळी नाव काढण्यात आलं आणि याचा आरोप थोपटेंनी पवारांवर केलाय. नाना पटोलेंनी राजीनामा दिल्यानंतर विधानसभा अध्यक्षपद संग्राम थोपटे यांना हवं होतं तसं करण्याचा निर्णयही झाला होता, पण अजित पवारांनी विधानसभा अध्यक्ष होऊ दिला नसल्याचा आरोप संग्राम थोपटे यांनी केला होता.
इतकंच काय, पण बारामतीतली सुद्धा अनेक कुटुंब आहेत ना, पण पवारच का? आणि म्हणून ही लढाई बेसिकली सातत्याने अन्याय होत आलाय. कोणाला काय, मी आता मी तर मी सगळं बोललोय, तुमच्या बाबतीत सुद्धा बोललो. दादाला मंत्रिपद याच्यात मिळत होतं, मी साक्षीदार आहे त्याचा, महाविकास आघाडीत नाही येऊ देऊ दिलं. अध्यक्षपद शंभर टक्के फायनल होतं, दिलं का होऊन? पुण्यात दुसरं कोणी नको.
नाही, या बाबतीमध्ये अजून कुठेही फॉर्म भरायची प्रक्रिया ही सुरू झालेली नाही आहे. त्याच्यामुळं जे टप्पे आहेत, ज्या जागा राहिलेल्या आहेत त्या जागांची निवडणूक पुढच्या टप्प्यांमध्ये आहे. योग्य वेळी निर्णय होतील, कुठेही वाद राहणार नाही. त्याची दक्षता महायुतीतले सगळे पदाधिकारी घेतील आणि जे काही गैरसमज आहेत ते लवकरात लवकर दूर केले.
बारामती लोकसभेच्या निमित्तानं हर्षवर्धन पाटील आणि ajit pawar यांच्यातलं जुनं वैर पुन्हा उफाळून आलंय. ajit pawar महायुतीत आल्यानंतर पुन्हा एकदा भाजपच्या हर्षवर्धन पाटलांची इंदापुरात कोंडी होताना दिसतीये. त्याच पार्श्वभूमीवर हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावर चर्चा झाली. आता पुन्हा एकदा बैठक होणार असून त्या बैठकीला ajit pawar सुद्धा उपस्थित राहतील. आता हा सुद्धा वाद समजावून घेऊया. इंदापूर हा हर्षवर्धन पाटील यांचा गड. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदा मध्ये इंदापुरात हर्षवर्धन पाटलांची निर्विवाद सत्ता होती. हर्षवर्धन पाटलांच्या गडाला अजित पवारांनी सुरुंग लावला. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी दत्ता भरणेंना निवडून आणलं. दोन हजार एकोणीस मध्येही इंदापूरची जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला आली आणि हर्षवर्धन पाटील यांनी भाजपची वाट धरली. दोन हजार एकोणीसला सुद्धा अजित पवारांनी दत्ता भरणे यांना उमेदवारी देऊन निवडून आणलं.
चर्चेमध्ये ज्या काही आमचे प्रश्न होते किंवा जे काही कार्यकर्त्यांच्या भावना होत्या त्या सगळ्या गोष्टी आम्ही माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या समोर मांडल्या. महायुतीचं सरकार आहे म्हणल्यानंतर महायुतीचं वातावरण पण निर्माण झालं पाहिजे आणि ही सगळ्याची जबाबदारी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही जबाबदारी प्रत्येकानेच पाळली पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टीवर चर्चा झालेली आहे. आता पुन्हा दुसरी एक बैठक होईल, त्या बैठकीमध्ये पुढची चर्चा होईल.
त्यांची नाराजी नव्हती, त्यांचे काही प्रश्न नक्कीच होते, कारण एवढे वर्ष जेव्हा अमोरासमोर लढतो त्यावेळी निश्चित त्यांचे काही प्रश्न असतात, ते प्रश्न सोडवण्याचं मी पूर्ण आश्वासन दिलं आहे. त्यातल्या काही अडचणी आम्ही सोडवलेल्याही आहेत. मला पूर्ण विश्वास आहे, कारण हर्षवर्धन पाटील जेव्हापासनं भारतीय जनता पक्षामध्ये आले आहेत त्यांनी सातत्याने भारतीय जनता पक्ष मोठा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पक्षाच्या प्रती समर्पित भावनेने ते त्या ठिकाणी काम करतायत आणि त्यांच्यासारखं नेतृत्व हे मोठं झालं पाहिजे, ही भारतीय जनता पक्षाची जबाबदारी आहे.
ajit pawar आपल्या पत्नी सुनेत्रा पवारांसाठी जीवाचं रान करतायत. मात्र बारामती लोकसभा मतदारसंघातील इंदापूर, भोर आणि पुरंदर या तीन तालुक्यांचं गणित अजित पवारांसाठी त्रासदायक ठरू शकतं. कारण हर्षवर्धन पाटील, vijay shivtare नेते अजित पवारांच्या विरोधात असल्यानं याचा फटका त्यांना बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे चक्रव्यूह ajit pawar कसं भेदणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. ज्ञानेश्वर चौतमल आणि सूरज बोरावकेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.